आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli.
नमस्कार. सर्वात प्रथम मी माझी ओळख करून देतो. मी ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, गणेशनगर, सांगली. गेली 30 वर्ष वैवाहिक समस्या या संदर्भात मी काम करतो. नुकत्याच झालेल्या पुरुष हक्क संरक्षण समितीच्या निमित्तानं मी आपणास पुरुष हक्क दिनाच्या शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता मी आज आपणासमोर येण्याचा दोन उद्देश आहे. केवळ नवरा बायकोची भांडणं सोडवणं हा पुरुष हक्क समितीचा उद्देश नाही आहे. उद्देश हा आहे की समाजामध्ये सामाजिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी कौटुंबिक स्वास्थ्य प्रत्येक कुटुंबामध्ये राहणं गरजेचं आहे आणि ते राहण्यासाठी काही गोष्टी काही माझ्या बंधूंनी आणि माझ्या भगिनींनी या दोघांनीही पाळणं गरजेचं आहे. फार पूर्वीपासून सांगत आलेलं आहे की नवरा बायकोचं नातं हे विश्वासाचं नातं आहे. आज दुर्दैवाने त्या नात्याला कुठेतरी थोडीशी डागायला लागलेलं दिसतं. ते अविश्वासाचं नातं दूर करणं प्रथम गरजेचं आहे. तर माझी सर्व बंधू भगिनींना विनंती आहे, भ्रमणध्वनीचा वापर पती पत्नीमध्ये कुठंही अडसर ठरणार नाही, संशयास्पद वातावरण करणार नाही, अशा पद्धतीने कृपया करा. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपल्या जोडीदारावर विश्वास ठेवायला शिका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या जोडीदाराचा विश्वास टिकवण्याचा प्रत्येकानं प्रयत्न करा. अजून एक समाजामध्ये मोठी समस्या आवासून उभी राहिलेली आहे, ती म्हणजे तरुण मुलामुलींची लग्न.
माझ्या भगिनी, माझ्या मुली खूप शिकल्या, अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि त्यामुळे तिच्या अपेक्षाही असणं हे साहजिक आहे. परंतु तिच्या मम्मा पप्पाने कसं कष्टातून जग, शून्यातून जग निर्माण केलं हे ती विसरून प्रत्येकीला रेडी पॅकेजचा नवरा हवा आहे. त्याच्याकडे गाडी आहे का, त्याच्याकडे बंगला आहे का, तो पुण्या मुंबईला नोकरी करतो का, किंवा गव्हर्नमेंट सर्वंट आहे का, शिवाय शेती आहे का, आणि याशिवाय सासू सासरे नको, एकत्र कुटुंब पद्धती नको. याकडे कुठंतरी आपण मला असं वाटतं की आपण बघणं गरजेचं आहे, काळजीनं बघणं गरजेचं आहे. अदरवाईज समाजापुढे येत्या 10-15 वर्षामध्ये एक मोठा जपानसारखा प्रश्न आवासून असा उभा राहील की लग्न करण्यासाठी सरकारला पुढाकार घ्यावा लागेल आणि ती समस्या येऊ नये अशी माझी विनंती. माझी फक्त एकच विनंती अशी आहे की मुलांनीही आपलं करिअर, आपलं शिक्षण याच्याकडे लक्ष द्यावं. जास्तीत जास्त प्रयत्न आपल्या पायावरती उभारण्याचा करावा. मिळेल ती नोकरी स्वीकारून आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेण्याचा प्रयत्न करावा. आपल्या पत्नीला अगर आपल्या जोडीदाराला सुखात कसं ठेवता येईल याचा विचार करावा आणि मग नॅचरली मुलींनीसुद्धा आपल्या जोडीदाराच्या आयुष्यामध्ये त्याला साथ द्यावी, त्याला उभारी द्यावी, थोडा ब्रिदिंग पिरियड द्यावा. एवढ्या दोनच गोष्टी मला आपल्याला सांगायच्या होत्या. धन्यवाद.